नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 27 जून 2024चे महाराष्ट्रभरातील कांदा बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आज कुठे कांद्याला किती बाजारभाव मिळाला हे आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहात. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकरी मित्रांनी कृपया हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन कांदा बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. आज नागपूर या ठिकाणी कांद्याला 3050 रुपये हा सर्वाधिक बाजारभाव मिळाला. त्यानंतर येवला या ठिकाणी कांद्याला 2650 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. विंचूर या ठिकाणी आज कांद्याला 3100 रुपये प्रति क्विंटली सर्वाधिक बाजारभाव मिळाला. लासलगाव या ठिकाणी आज कांद्याला 3111 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. सिन्नर या ठिकाणी कांद्याला 2800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. पिंपळगाव या ठिकाणी कांद्याला 3250 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. नाशिकमधील सटाणा या ठिकाणी आज कांद्याला 2950 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. नाशिकमध्ये कांद्याला 2750 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. पुणे पिंपरी या ठिकाणी कांद्याला 2700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. घोडेगाव या ठिकाणी कांद्याला 2800 रुपये प्रति क्विंटली बाजारभाव मिळत आहे. यानंतर अकोला या ठिकाणी कांद्याला 2800 रुपये प्रति क्विंटली बाजारभाव मिळत आहे. कल्याण या ठिकाणी कांद्याला 2700 रुपये प्रति क्विंटली बाजारभाव मिळत आहे. यानंतर कराड या ठिकाणी कांद्याला 3000 रुपये प्रति क्विंटली बाजारभाव मिळत आहे. अमरावती या ठिकाणी कांद्याला 2900 रुपये प्रति क्विंटली बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर कराड या ठिकाणी कांद्याला 3000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. यानंतर अमरावती या ठिकाणी कांद्याला 2800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. कामठी मार्केट या ठिकाणी कांद्याला 3500 रुपये प्रति क्विंटली बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रामधील आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळणारं मार्केट आहे रामटेक. या ठिकाणी कांदा आज 4100 रुपये प्रति क्विंटली सर्वाधिक बाजारभाव गेला. हे होते आज दिनांक 27 जून 2024चे महाराष्ट्रातील काही ठराविक बाजारपेठेमधील आजचे कांदा बाजारभाव. दररोजचे दैनंदिन कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल यास इतरांनाही शेअर करा. धन्यवाद शेतकऱ्यांनो. जय जवान जय किसान.